नमस्कार शेतकरी मित्रांनो, पहिलीच बातमी येत आहे हवामाना संदर्भामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. काल बहुतेक भागामध्ये पावसाने आगमन करून वादळी स्वरूपाचा फटका हा शेतकऱ्याला बसला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज 27 एप्रिल 2024. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा स्वरूपाचा पाऊस राहील त्या संबंधित माहिती घेऊ. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, चॅनलवर व्हिडिओ बघता पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळत राहील. तर चला सुरू करूया समोरील माहिती. इकडे बघितलं असता शेतकरी मित्रांनो, सोलापूर झालं, वैजापूर झालं, या भागामध्ये, सांगली भागामध्ये इकडं हबलीपर्यंत पावसाचा जोर हा कायम दिसत आहे. तर यामध्ये अडकूत झालं, सातारा झालं, पुणे झालं, या भागात देखील हलका स्वरूपाचा ढगाळ वातावरण भाग बदलत हा पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर लातूर झालं, बिदार झालं, हैदराबाद झालं, या भागाकडे देखील पावसाची शक्यता आहे. आणि इकडं अहमदनगर इथं गारपीट स्वरूपाचा पाऊस हा वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची ही शक्यता आहे. आणि इकडं बघितलं शेतकरी मित्रांनो, नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर या देखील भागामध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण राहून पावसाच्या सरी हा बरसण्याचे संकेत दिसत आहे. इकडे नंदुरबार आलं, नंदुरबारमध्ये ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी पाऊस कुठं पडेल किंवा नाही पडेल, हलक्या सरी तिथे तेवढा काय पावसाचा जोर हा दिसत नाही. पण जळगाव झालं, शेगाव झालं, या संदर्भामध्ये दुपारी 2 वाजतापर्यंत 3 वाजेपर्यंत पावसाचं चांगले आगमन हे वादळी स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळत आहे शेतकरी मित्रांनो. इकडे अमरावतीकडे तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. आणि इकडे बघितलं असता विदर्भ, पूर्व विदर्भामध्ये नागपूर झालं, उमरेड झालं, भंडारा झालं, नागपूर ते भंडारा या भागामध्ये चांगले वातावरण पावसाचे तयार होऊन भाग बदलत पावसा तिथे देखील पडणार आहे. इकडे ताडोबा झालं, गडचिरोली झालं, या भागात देखील ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. इकडे चंद्रपूरकडे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे दिवसभर. इकडं उमरेड झालं, या भागामध्ये देखील पावसाचा जोर हा दिसून नाही राहिला, पण हलक्या स्वरूपाचा ढगाळ वातावरण राहून हा पडणार आहे. आणि इकडे आर्वी झालं, वर्धा झालं, यवतमाळ झालं, या भागात देखील दिवसभर ढगाळ वातावरण हे राहणार आहे. तिकडे शेतकरी मित्रांनो, इकडे बघितलं असता छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, अकोट, सातारा, सोलापूर, सांगली, वैजापूर या भागामध्ये नाशिक झालं, वाशिम झालं, वाशिममध्ये जोरदार पावसाची ही शक्यता हे दिसत राहिलं. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला आजचा पावसासंदर्भामध्ये अंदाज. हवामानात बदल झाल्यास लगेच आपण समोरील अंदाजाचा व्हिडिओ देऊ. तोपर्यंत धन्यवाद.